अहो लय भारी, लय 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 भारी.
थांबा थांबा. आघ बाई आघ बाई आघ बाई,
बाई.
शानू विना रंगच नाय.
Bye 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 bye.
आघ बाई आघ बाई आघ. चालू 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 चालू.
जानू विना रंगच नाही. अग बाई अग बाई अग बाई, जानू विना रंगच नाही.
आघ बाई आघ बाई आघ बाई, जानू विना रंग. हे कुठं गेला दिलबर शोधे नजर त्याच्यासाठी. Stop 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 stop, अय स्टॉप स्टॉप. आता नवरे शपथ आहे. अय माझी आई, अय अय, बिचारी तलवार घेऊनच मागं लागली. ह्याने तर हात वडवडू चालू केलं. आणि लोक तुला
बाबू हे लवकर तुला तिला पूर्ण पिल्लू हे ग प्रेम करून.
चांदीवाणी तुझं मन, सोन्यावाणी तुझं तन,
अगं करू नको अग्नीच धन.
एकदाच आहे तरुण मन,
राणी गंगा प्रीतीची भरली.
आग घेता वाट. आता कुस्ती लागते का काय म्हणलं? हसती गोड गालात,
रंगून गेलं प्रेमात, नाचायला लागलो जोमात.
नाचता नाचता हसता हसता टाकू रूपाचा डाव, हसता नाचता हसता हसता टाकू रूपाचा डाव.
ए तुझ्यामुळे झालं राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव. ए तुझ्यामुळे झालं राणी माझ्या नशिबाचा वडापाव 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 वडा वडा वडापाव.
आत्ताच मुखेडमध्ये झालेल्या महिलांच्या डब्ल्यू डब्ल्यू एफ मध्ये एका छान खेळ आहे. इकडे हा. आणि घुंगरू पैंजणाच पायात वाजलं, घुंगरू पैंजणाच पायात वाजलं, तुझं माझं लपड गावात गाजलं,
तुझनी माझं लपड गावात गाजलं, तुझनी माझं लपड गावात गाजलं.
पायात वाजलं,
राणी तुझनी माझं लपड गावात वाजलं, तुझनी माझं लपड गावात वाजलं.
तुझं माझं लपड तुला मार्गे, तुझं माझं लपड गावात गाजलं.
काटे नहीं कटते दिन रात करनी है तुमसे दिल की बात, काटे नहीं कटते दिन रात है तुमसे दिल की बात तो आज मैं कहता हूँ I love you.
चैत्र पुनवेची रात आली या मनात धड धड काळजात माझ्या वाईना कधी कवा कुठं जाता येडा होईचा त्याचा नाही भरवसा तोला राहीना. रातलीची मस्ती तुमच्या जोडीनं मी आले, राया रंगी राया चिंतोले निघाले, राया थोडा तरी काळ येळ नाही मला जाऊ द्या ना घरी वाजले की बा.
बारा पहिलं बक्षीस या गावातल्या कार्यक्रमातील यांच्यासाठी. काय बाबा यांच्या साडी, सुंदर अशी साडी आहे माऊली, तुम्हाला अभिनंदन.
आली बाई चंद्रा, आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा, बघा आली बाई चंद्रा. पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत नाकतोंड मोडीत पदर ओढीत साऱ्यांना छेडीत आली बघा केस मोकळे सोडीत. हा आली बाई चंद्रा, ये आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा. हसरी लाजरी दिसते साजरी खानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. हा हसरी लाजरी दिसते साजरी खानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. अग लय ती गुणाची, लय ती गुणाची. आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. अग कोण ग बाय? आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा.
ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला वर्गणी दिली, ज्यांनी योगदान दिलं, त्यांना भरभरून गणपती बाप्पाकडे दोन्ही हात वर करून आशीर्वाद देऊन मागणं करा की आज त्यांच्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंदाचा दिवस आला, त्यांच्या आयुष्यात रोज आनंद मिळेल एवढंच मागणं मागा. शेतकऱ्याच्या दारामध्ये असणारी गाय आणि माऊली, प्रत्येकाच्या शेताच्या देशाच्या सीमेवरती असणारा जवान सुरक्षित राहावा एवढंच मागणं करा. माऊली आयुष्य छोटं आहे, स्वतःसाठी जगायला शिका. येताना काय आणलं नाही, जाताना काय घेऊन जायला जायचं नाहीये. म्हणून आज माऊली पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्याशिवाय होऊ शकत नाही, कारण की प्रत्येक यशस्वी पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्माला लागतं. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एका स्त्रीचा हात असतो, तो हात तुमचा आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. माऊली तुम्हाला सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होतो. सगळ्यात जास्त जर काम कोण करत असेल, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तुम्ही आहात. प्रत्येक नारी शक्तीला मानाचा मुजरा आहे. दोन्ही हात वर करा, दिले माझ्या बरोबर दादा, दिले ते रेडी. बाई पण भारी देवा, बाई पण भारी रह, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रह, बाई पण भारी देवा, बाई पण भारी.
बाई पण भारी देवा बोला
सगळे सगळे आया.
आपला बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आणि हाताला चटका बघ मिळते भाकर. दिले वाढव दिले इको इको वाढव.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर,
जसा तवा चुल्यावर आणि हाताला चटका बघ मिळते भाकर.
मग मिळते भाकर.
हे बाई पण भारी देवा, बाई पण भारी र र र र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
हे बाई पण भारी देवा, बाई
बाई पण.
भारी. बसू नका. महाराज की हर हर. रेडी. विठ्ठल विठ्ठल, तुमचा आवाज आला पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल
हरी ओम विठ्ठला,
पंढरीचा पांडुरंग.
हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हरी ओम विठ्ठला,
पंढरीचा पांडुरंग.
हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
हरी ओम विठ्ठल.
द्वारकेचा नाथ, हरी ओम विठ्ठल, राधे कृष्ण विठ्ठल, सीताराम विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी ओम
माऊली
तुझा.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल भगवान की, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. ओ चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात.
एक वीरेची पाहत होते वाट, एक वीरेची पाहत होते वाट.
दोन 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 दोन. हा, ह्यांना धरा की त्यांना काय झालं? हे बस तू पण बस बस. कळलं त्यांनी तर कळलं. आता हा ट्रायल होता, यानंतर आउट होणार. कळलं? फक्त चालायचं नाहीये, पळायचं आहे. समजलं सगळ्यांना खेळ काय? खुर्च्यावर बसू नका. तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं,
वाजू द्या.
माझं काळीज लागलंय नाचून गाणं. चार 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 चार. शनी तर मागणं डायरेक्ट वस्त्रहरणच केलं यांचं. चला कोण गेलं? तुम्ही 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 टेलर वहिनी जावा, बळच गर्दी करू नका, असं वडू नका काय बायानो. हे बस तू पण. हल्दीनं माकली सुरी नाहीत, घोड्यावरती चढलो मी, हातात कट्टर बाशिंग भारू, मधाच्या प्रेमात पडलो मी. तीन. इथे एक, इथे एक, इथे एक. तुम्ही दोघी जाऊ दे. ऐका ना, तुम्ही सगळेच बाहेर निघता का? कारण मधनं जायला डिस्टर्ब होतंय. जावा मागं उभं कोपऱ्यात आहे का अंतरवाडा खुर्च्याचं. हो ऐका, आता जसं जसं गर्दी कमी होईल तसं तसं आकडा बदलत जाईल, जोरात पळावं लागणार आहे. आता किती झाल्या? तीनच्या हिशोबानं तीन तीन सहा तीन नऊ किती झाले? किती झाले? आकडाच कळलं. अठरा अठरा असतील, अठरा असतील. ओके अठरा. इती मिती मध्ये झालो या पासन, त्या दिदी म्हणलं भास, तुझ्यामुळे आलं कॉलेजला मला लागला वेगळा क्लास. आईच्या गावात बाराच्या भावात दिला या त्रास. पाच. इथं या, किती या की ठीक आहे. होतो म्या तिडतिडा हडवी काडीची, गुटखा खाऊन वाट लागली बॉडीची. या गबाळाला राणी तूच प्रीत लावली, तुझ्या वाणी राणी मला एक नाही घावली. फालतूपणा बी गेला नवी प्रीत घावली, तुझ्या माग माग राणी म्या जिम लावली. करतोय झुमान मारतोय मोबाईल हालत झाली जाम, करतोय झुमान मारतोय मोबाईल हालत झाली जाम. बेबी ब्रिंग it on, आलिंगनाला bring it on, आलिंगनाला bring it on. दोन मी नाहीये बक्षीस सांग त्यांना. ए सगळ्यात पहिलं आल्याबद्दलचं बक्षीस तुम्हाला द्यायचं राहिलं होतं, हे तुम्हाला साडी आठवण म्हणून. येस वहिनी, पिको फॉलला पैसे उद्या पाठवतो. आता जोरात पळा बरं, आता जोरात पळा. ओके. तुझ्या गलीत यायचं, तुला चोरून पाहायचं, का टेन्शन मी घ्यायचं, आग कोणाला घ्यायचं. तुझ्या वाचून मला बाई कोण नाही, तुला बाई कसा मी जगीन ग, हो ते तुझं नि माझं लगीन ग.
पुढचं माझं मी बघीन ग, हो ते तुझं नि माझं लगीन ग. पुढचं माझं मी बघीन ग,
हो ते तुझं नि माझं लगीन ग, पुढचं माझं मी बघीन ग, तुझं माझं लगीन ग. तीन तीन म्हणलंय
मी आलेली मी आलेली
आम्ही तिघे आले.
तुम्हाला बरं आता बोलायला लागलो, मग हे उवा करत होत्या. तुम्ही जावा, तुमचं उरकलं सत्यनारायण. हा कोण राहील आता? को
आम्ही तिघे
इकडून रस्ता नव्हता, इथनं मधनं वाकून जायला बघितलं की तुम्ही आउट झाला हो. हा कोण गेलं?
आम्ही तिघे होतो. आम्ही तिघे होतो.
तिघे आम्ही तिघे होतो.
हा वहिनी कोणती गे होत्या?
आम्ही तिघी.
वहिनी कोणती गे होत्या?
आम्ही तिघे होतो.
कोणत्या?
घेऊन
हे तर चौघी दिसताव की.
त्यानंतर आले.
कोण नंतर आल्या?
या. आम्हीच तिघी होतो.
वहिनी आज मंगळवार आहे, खोटं बोललो ना तुमची शपथ घेऊन सांगतो. नाही आज मंगळवार गुरुवार आहे ना. वहिनी सुटली. कोण आउट झालं खरं सांगा बरं. एक चान्स देतोय, सिंगल लाईन करा. येणार सरदार मायेच्या भेटीचा त्यांच्या गळ्यात घालील हार.
ए
देवाच्या देहाऱ्यात मांडील मी पूजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा.
पाच. ओ माऊली, ओ बसून घ्या. मग आता काय म्हणू त्यांना? हे उचल उचल. ला ला ली ला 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 ये ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला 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 ए ला ला ली ला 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 ली ला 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 ला. तीन. तुम्ही बळच घुसू नका हो सोन्याची आई, तुम्ही मागे या. तुम्ही बळच टॅपवर चढायला लागले. ऐका ना, तुम्ही नाही पळले तर आवड देणार शपथ घेऊन सांगतो. तुम्ही पळत नाही, तुम्ही साडी भारी म्हणल्यापासून पळायचंच नाव घेण्या गेले. जोरात पडलं तरच ठीक आहे. हे उचलते का सही? हा. ओ तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसते तर साडीत,
तू रायाला दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत.
अगं लाडीत गोडीत, अगं लाडीत गोडीत. चार चार. हे घे इथं. हो तुम्ही पळत नाही बरं का माऊली, गेमची मजा निघून जाते. चौघी चला इकडं. चलो रेडी. हे हा, उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या. सहा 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 सहा. कोण आलं वहिनी, कोण गेलं, काय आलं काहीच कळलं नाही मला. मी इकडून गेलो म्हणलं मध्ये सापडलो तर अवघड होईल. बरं एक चान्स देऊ त्यांना. चला माग. मैत्रिणीनो सया गड्यानो या ग तुम्ही या ग या, मैत्रिणीनो सया गड्यानो या ग तुम्ही या ग या. हे उद्या जाईन मी माझ्या गावा.
उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा.
चार चार आठच आहे तो. पळून गेल्या म्हणून आकडा बदलला मी. थांबा इकडं. उद्या जाईल मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा, माझ्या गावा.
तीन. इधर चली मैं उधर चली. आता महत्वाचं आहे. सह्याद्री रेडी? बाई लवली माझ्या गावा, माझ्या अंगात आली रे. वाच वाच. कोण गेला? हिरवी साडी नाही, मी नाही बघितलं, मी आपलं म्हणलं सरकून जावं. कोण गेलं वहिनी? ऐका ना ताई, तुम्ही पळा नसेल तर
घोडा घेऊ द्या किरा, मला बी जत्रेला येऊ द्या किरा. थाटीत घोंगडा घेऊ द्या किरा, मला बी जत्रेला येऊ द्या किरा.
पाच. चला, स्टिकर कुठे आहे? मी आवाज झाला.
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी, अहो लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
फोटो.